बाळकुम परिसरात ज्वेलर्सवर दरोडा टाकण्यासाठी आलेल्या दरोडेखोरांनी केला गोळीबार, एका आरोपीला अटक तर दोघांचा शोध सुरू. कापूरवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये बाळकुम परिसरातील दर्शन ज्वेलर्सच्या वरती दरोडा टाकण्याच्या उद्देशाने आलेल्या चोरट्यांनी गोळीबार केल्याची घटना घडली. दुपारी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास चार दरोडेखोर दर्शन ज्वेलर्समध्ये घुसले आणि सोने चोरण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर त्यांनी गोळीबार केला. यानंतर त्या परिसरातील स्थानिक नागरिकांच्या सतर्कतेमुळे एका संशयित आरोपीला पकडण्यास पोलिसांना यश आलं. प्राथमिक माहितीनुसार फक्त दरोडा टाकण्याचाच उद्देश होता. तसेच या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. इतर आरोपींचा शोध सुरू, अशी माहिती पोलीस आयुक्त मरसिंग जाधव यांनी दिली.
सर, काय सांगाल, बाळकुम परिसरामध्ये फायरिंगची घटना समोर येते, काय सांगाल?
पोलीस स्टेशन कापूरबावडीच्या हद्दीमध्ये आज रोजी साडे अकरा वाजता दर्शन ज्वेलर्स या दुकानात सा- एक चार इसमांनी दरोडा टाकण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे त्यांनी त्यांच्याकडे जे अग्निशस्त्र होतं, फायर आर्म होतं, त्यातून फायर देखील केलेला आहे. त्या अनुषंगानं तेथील जमावाने किंवा आजूबाजूच्या दुकानाच्या परिसरातील लोकांनी एक संशयित इसम ताब्यात घेतलेला आहे आणि त्या अनुषंगाने कापूरबावडी पोलीस स्टेशन इथं गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. इतर आरोपींचा शोध सुरू आहे.
सर, एकंदरीत जे आरोपी होते, सीसीटीव्ही काय मिळाला?
सध्या प्राथमिक चौकशीमध्ये एकूण चार आरोपी निष्पन्न होत आहेत.
नेमका हा सगळा फायरिंगचा प्रकार कशासाठी केला?
प्राथमिक चौकशीमध्ये हा दरोड्याचा प्रयत्न आहे. दरोडा टाकण्यासाठीच त्या उद्देशानेच हा प्रकार केल्याचं दिसून येत.
Bureau report, S B N Marathi, Thane.